हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BAMS प्रायव्हेटच्या सेकंड राऊंडच्या कट ऑफबद्दल आपण डिस्कस करणार आहोत 2024चा. आणि पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आला होता, त्याच्यासोबत आपण सेकंड राऊंडचा कट ऑफ किती मार्काने खाली आलेला आहे आपण ते डिस्कस करणार आहोत. 85% कोट्यामधला आपण प्रायव्हेटचा कट ऑफ BAMSचा पाहणार आहोत, कॅटेगरी वाईज किती मार्काने कट ऑफ खाली आलेला आहे, ॲज वेल ॲज BMS साठी तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ काय राहील, किती मार्काने खाली येईल आणि का येईल ते देखील तुम्हाला सांगेल. त्यानंतर BMS साठी किती गव्हर्नमेंटचे आणि किती प्रायव्हेटचे कॉलेजेस येऊ शकतात दुसऱ्या किंवा सॉरी तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंडला, आपण ते डिस्कस करणार आहोत. त्यानंतर 15%चा एक रूल आहे, ज्या विद्यार्थ्यांना सीट भेटलेली आहे त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, पहिला राऊंड असेल दुसरा राऊंड असेल, कारण की मोस्ट ऑफ भरपूर विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत आहेत की 15%मध्ये जर सीट भेटली त्यांना ॲडमिशन घेतलं तर त्यांचे पैसे वापस येतात का, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत स्टेप बाय स्टेप. आणि काही नोट्स आहेत की कट ऑफ खाली कसा येईल, 320च्या वरी 320 ते 360च्या आतल्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटेल का नाही, आपण ते सर्व overall step by step discuss करणार आहोत. ओके, आलं लक्षात? आजचा टॉपिक तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप पाहू. ठीक आहे. सो गाईज, आता आपण काय पाहणार आहोत, 85% BMS, 85% BMS private second राऊंडचा cut off आपण पाहणार आहोत. 2024चा सेकंड राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे तो कट ऑफ आपण कम्पेअर करणार आहोत 2024च्या पहिल्या राऊंड सोबत. BMS प्रायव्हेटचा कट ऑफ काय होता पहिल्या राऊंडला कम्पेअर करणार आहोत आणि किती मार्कांनी खाली आलेला आहे आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर नवीन BMS चे कॉलेज किती येतील, नवीन BMS चे कॉलेज किती येतील आपण ते पाहणार आहोत. आणि आताच क्लिअर करतो गाईज, तिसऱ्या राऊंड नंतर बरं का, तिसरा राऊंड नाही बरं का, तिसऱ्या राऊंड नंतर, थर्ड राऊंड नंतर कट ऑफ एकदमच जास्तीत जास्त खाली येईल ते का ते देखील सांगणार आहे. आणि ॲज वेल ॲज 15% सेकंड राऊंडचा जो रिझल्ट लागलेला आहे त्याबद्दल पण थोडक्यात तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पाहू आपण. ठीक आहे. सो गाईज, पहिल्यांदा आपण कट ऑफ पाहू. सेम सिनारो आपण अगोदर पण MBBS, BDS आणि BMS चा पाहिलेला आहे. म्हणजे सेम सिनारो काय आहे, पहिल्यांदा पहिल्या राऊंडचा कट ऑफ पाहणार, लगेच दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आणि तो कम्पेअर करणार किती मार्काने खाली आलेला आहे. ठीक आहे. सो गाईज, BMS चा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आपण पाहणार आहोत, मी तुम्हाला सांगेल स्टेप बाय स्टेप. त्यानंतर BMS private second राऊंडचा देखील कट ऑफ पाहणार आहोत, 2024चा किती आलेला आहे आणि तो कम्पेअर करणार आहोत पहिल्या राऊंड सोबत किती मार्काने खाली आलेला आहे. ठीक आहे. आता वन बाय वन सांगतो तुम्हाला कॅटेगरी वाईज. ठीक आहे गाईज, ओपनचा कट ऑफ पहिल्या राऊंडसाठी किती होता 2024चा. गाईज, आपण जे डिस्कस करत आहोत 85% स्टेट कोटा BMS private 2024 फर्स्ट राऊंड आणि सेकंड राऊंड बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. पहिला राऊंड आणि सेकंड राऊंड 2024 ची काउन्सिलिंग. ठीक आहे. सो गाईज, ओपन पहिल्या राऊंडचा कट ऑफ किती आहे? 409. ओपन साठी 409 कट ऑफ आहे आणि सेकंड राऊंड साठी किती आलेला आहे? 404. 404 म्हणजे या ठिकाणी 5 मार्काचा फरक पडलेला आहे. 5 मार्कांनी BMS चा कट ऑफ खाली आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर गाईज SC कॅटेगरीसाठी 400 होता, SC कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडचा, आता किती आलेला आहे? 394. 394. या ठिकाणी 6 मार्काचा फरक आलेला आहे, 6 मार्काचा. ठीक आहे. त्यानंतर ST category 312 cut off होता पहिल्या राऊंडसाठी, 312, आता किती आलेला आहे? 304. या ठिकाणी 8 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे ST कॅटेगरीसाठी. ओके. त्यानंतर VJ category 405 cut off होता पहिल्या राऊंडसाठी, आता किती आलेला आहे? 401. या ठिकाणी 4 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर NT1, NT1 चा कट ऑफ किती होता? 388 पहिल्या राऊंडसाठी, आता कट ऑफ किती आलेला आहे? 385. या ठिकाणी 3 मार्काचा फरक आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर NT2, NT2 चा कट ऑफ किती होता पहिल्या राऊंडचा? 404, आता किती आलेला आहे? 403. या ठिकाणी एकच मार्काचा फरक पडलेला आहे. आलं लक्षात? त्यानंतर NT3, NT3 चा कट ऑफ किती होता? 410 होता, आता कट ऑफ किती आलेला आहे? 402. या ठिकाणी 8 मार्काचा फरक पडलेला आहे. 8 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे सेकंड राऊंडला. पहिल्या राऊंडच्या तुलनेत कट ऑफ खाली आलेला आहे, जास्त नाहीये, जस्ट थोडासा आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर OBC oblique SBC category पहिल्या राऊंडसाठी 404 होता आणि सेकंड राऊंडसाठी किती आलेला आहे? 402. किती मार्काचा फरक आलेला आहे या ठिकाणी? 2 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. त्यानंतर SEBC, जी की नवीन कॅटेगरी आहे, सगळ्यात ॲव्हरेज मधली कॅटेगरी, ज्याचा कट ऑफ जास्त खाली आलेला आहे. ठीक आहे. पहिल्या राऊंडचा कट ऑफ किती होता? 391, 391 कट ऑफ होता आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ किती आलेला आहे? 379, 379. या ठिकाणी 12 मार्काचा फरक पडलेला आहे, 12 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर EWS, आता काय EWS ला सीट नसते पण तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटतो, पण EWS कॅटेगरीसाठी तुम्हाला ओपनचीच कट ऑफ चालेल. पहिल्या ओपनचाच कट ऑफ घ्यावा लागेल तुम्हाला. 404, 404च पकडा, 404 कट ऑफ होता. आलं लक्षात? सो गाईज, आता आपण काय डिस्कस केलेलं आहे? BMS private 85% Kota, पहिल्या राऊंडचा कट ऑफ 2024चा काय आलेला आहे, सेकंड राऊंडसाठी किती आलेला आहे आणि तो किती मार्काने खाली आलेला आहे, आपण ते डिस्कस केलेलं आहे. ठीक आहे. आता त्यानंतर काही नोट्स आहेत आणि काही टॉपिक्स आहेत ते क्लिअर करतो थोडक्यात. ठीक आहे. आलं लक्षात तुम्हाला? कट ऑफची PDF पण तुम्हाला व्हॉट्सअपवरती भेटून जाईल. ठीक आहे. सो गाईज, नोट इम्पॉर्टंट नोट्स आहेत, काही सांगतो तुम्हाला.
BMS चे नवीन जे कॉलेजेस आहेत ना, नवीन कॉलेजेस BMS चे नवीन कॉलेजेस किती येतील आणि कोणते आहेत ते तुम्हाला मी तिसऱ्या राऊंडला सांगेल. आता तिसरा राऊंड सुरू होण्याच्या अगोदर मी अपलोड करेल. जस्ट तुम्हाला कट ऑफ शेअर करत आहे, ठीक आहे. कॉलेजचे अपडेट लवकरच भेटतील आपल्याला. त्यानंतर मी तुम्हाला कॉलेजचे नाव देखील सांगेल आणि कोणते कॉलेज येऊ शकतात हे देखील सांगेल. पण मोस्टली 2 ते 5 प्रायव्हेटचे कॉलेज येऊ शकतात, 2 ते 5 प्रायव्हेटचे कॉलेज येऊ शकतात आणि दोन तरी गव्हर्नमेंटचे कॉलेज येऊ शकतात तिसऱ्या राऊंड नंतर, बरं का. थर्ड राऊंड नंतर जे काही कॉलेजेस आहेत ना ते तिसऱ्या राऊंड नंतर येतील गाईज. आत्ता सांगतो, क्लिअर करतो तुम्हाला, ठीक आहे. आता त्यानंतरची नोट पहा. नोट हा, BMS चा जो कट ऑफ आहे गाईज, BMS चा जो कट ऑफ आहे तो कधी खाली येईल? तिसऱ्या राऊंड नंतर. तिसरा राऊंड झाला की हा, तिसऱ्या राऊंड नंतर, तिसऱ्या राऊंडला नाही म्हणत मी तुम्हाला, तिसऱ्या राऊंड नंतर, जे की चौथा राऊंड होऊ शकतो जास्त सीट राहिल्या, नाहीतर डायरेक्टली स्टे राऊंड होतात आणि जे की त्या ठिकाणी कॅटेगरीचा बेनिफिट नसतो. आताच क्लिअर करतो, तुम्ही वाटलंच तर कॉलेजला कॉल करून विचारू शकतात. स्टेला कॅटेगरीचा कुठल्याही प्रकारचा बेनिफिट नसतो, फक्त कॅप राऊंड थ्रूच कॅटेगरीचा बेनिफिट असतो. जे मुलींचा फ्री GR देखील आलेला आहे ते कॅप राऊंडलाच लागू आहे, स्टेला लागू नाही. आताच क्लिअर करतो तुम्हाला, ठीक आहे. तिसरा राऊंड, चौथा राऊंड जास्त सीट शिल्लक राहिल्या तर चौथा राऊंड होईल, नाहीतर डायरेक्टली स्टे राऊंड होतात, स्टे 1 स्टे 2. आलं लक्षात? म्हणजे तिसऱ्या राऊंड नंतर जे काय असेल ते तुम्हाला समजेल. कट ऑफ एकदमच खाली येणार तिसऱ्या राऊंड नंतर. का? मी एक सहा पॉईंट मध्ये क्लिअर करतो वन बाय वन. फर्स्ट, MBBS चे जे विद्यार्थी आहेत ना, MBBS चे विद्यार्थी ती सीट सोडणार गाईज, सीट सोडणार. रिझन काय आहे? गव्हर्नमेंटचे 8 कॉलेज आलेले आहेत, म्हणजेच 680 जागा, 680 विद्यार्थी मायनस होणार, वरी सरकणार. म्हणजे खालचे विद्यार्थी वरी सरकतात, त्याच्या खालचे विद्यार्थी वरी सरकतात. म्हणजे BMS प्रायव्हेटचा विद्यार्थी, सॉरी BMS गव्हर्नमेंटचा विद्यार्थी MBBS ला लागणार, गव्हर्नमेंटची सीट सोडणार. मग BMS ला प्रायव्हेटला जो विद्यार्थी ऍडमिशन घेतलेला असतो तो वरी सरकेल, ठीक आहे. त्यामुळे स्टुडंट आहे ना या ठिकाणी मायनस होणार. किती विद्यार्थी मायनस होणार? 680 सध्याच्या तुलनेत, ठीक आहे, जे विद्यार्थी वेटिंग वरती आहेत, ठीक आहे. त्यानंतर दुसरं, MBBS चे वेटिंग मध्ये, आता MBBS चे विद्यार्थी वेटिंग मध्ये आहेत, म्हणजे लाईक समजा ना तुम्ही 590, 600, 580, 570 हे विद्यार्थी काय केलेले, BMS गव्हर्नमेंटची सीट घेऊन बसलेत, BMS गव्हर्नमेंटची सीट होल्ड केले आणि तिसऱ्या चौथ्या राऊंड पर्यंत थांबणार आहेत ते. तिसऱ्या चौथ्या राऊंड पर्यंत जर त्यांना MBBS भेटलं तर ती सीट सोडणार, जी काय पेनल्टी पडेल ती सीट सोडणार त्याने आणि ते MBBS ची सीट घेणार. ते देखील कधी? लास्ट राऊंड नंतर, म्हणजे स्टे वॅकन्सीमध्ये. प्रायव्हेटचा स्टे वॅकन्सी राऊंड होईल काही MBBS चा, मी तुम्हाला क्लिअरली दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल, ठीक आहे. पण 3 राऊंड तर कन्फर्म होतात. 3 राऊंड पर्यंत गव्हर्नमेंटच्या सीट सर्व फुल होतात, जस्ट 30 ते 40 जागा राहतात, त्या देखील चौथ्या राऊंडला स्टेला जातात. पण प्रायव्हेटच्या एक साधारणतः 250, 300, 500 राहू शकतात. मी तुम्हाला ते MBBSच्या गव्हर्नमेंटच्या व्हिडिओ, सॉरी प्रायव्हेटच्या कट ऑफमध्ये शेअर करेल, ठीक आहे. त्यानंतर आलं लक्षात आहे तुम्हाला? BMS चे गव्हर्नमेंटचे विद्यार्थी होल्ड करून बसलेले आहेत 590, 600, 610. ज्या विद्यार्थ्यांना MBBS ची सीट भेटली नाहीये प्रायव्हेटची देखील, असे विद्यार्थी BMS ची गव्हर्नमेंटची सीट होल्ड करून ठेवलेले आहेत. जोपर्यंत त्यांना तिसऱ्या राऊंडपर्यंत किंवा चौथ्या राऊंडपर्यंत कॉलेज भेटणार नाहीये ते सीट सोडणार नाहीयेत. आलं लक्षात? त्यामुळे तुम्हाला सांगतोय वेट करा स्टेपर्यंत. ठीक आहे. त्यानंतर रूल काय, रूल आहे का MBBS आणि BDS, MBBS आणि BDS हे विद्यार्थी काय करणार आहेत? तिसऱ्या राऊंड पर्यंत वेट करणार आहेत. दुसऱ्या, आता गेल्या वर्षी कसं किती चांगलं होतं, 2024 वर्ष विद्यार्थ्यांना खूप बॅड लक आहे. स्कॅम, नवीन रूल्स, नवीन GR, पुन्हा स्ट्राईक कॉलेजची, खूप खूप 2024ला कॉम्प्लिकेटेड आहे विद्यार्थ्यांना. खूप बॅड लक आहे 2024च्या विद्यार्थ्यांची. चांगला स्कोअर घेऊन देखील तुम्हाला MBBS ची सीट भेटत नाहीये. किती बॅड लक आहे, कारण की स्कॅममुळे. ठीक आहे, त्यामुळे 2024चं खरंच बॅड लक आहे. आणखीन एक रूल काय आहे CET सेलनं काढलेला, त्यांनी सांगितलेलं आहे की पहिल्या राऊंडचा विद्यार्थी तिसऱ्या राऊंडपर्यंत थांबणार. म्हणजे पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलं तरी तो तिसऱ्या राऊंडपर्यंत थांबणार, दुसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलं तरी तो तिसऱ्या राऊंडपर्यंत थांबणार. म्हणजे 3 राऊंडपर्यंत तो विद्यार्थी आहे ना सीट कन्फर्म करणार नाहीये. तो विद्यार्थी तिसऱ्या राऊंडलाच ऍडमिशन कन्फर्म करणार, तिसऱ्या राऊंडलाच ऍडमिशन कन्फर्म करणार MBBS साठी. आलं लक्षात? ठीक आहे. BMS चा काय प्रॉब्लेम नाही, BMS ला तेवढं लक्ष देत नाही कुणी, आणि MBBS थोडंसं स्ट्रिक्ट आहे. ठीक आहे. त्यानंतर नवीन 2 ते 5, आता सांगितलं तुम्हाला, नवीन 2 ते 5 कॉलेज ऍड होतात, नवीन 2 ते 5 कॉलेज ऍड होतात, त्यामुळे आहे ना ऑटोमॅटिक कट ऑफ आहे ना खाली जाणार, ऑटोमॅटिक खाली होतो, कारण की तोपर्यंत विद्यार्थी अदर स्टेटला करतात, ते तुमच्या पुढच्या टॉपिकमध्ये सांगेल तुम्हाला. ठीक आहे, लक्षात? ऑटोमॅटिक कट ऑफ खाली येईल. ठीक आहे. त्यानंतर पाचवं काय आहे, 320 ना, 320 ते 360, किती? 320 ते 360 या विद्यार्थ्यांचे चान्सेस आहेत ना, या विद्यार्थ्यांचे चान्सेस कधी आहेत? तिसऱ्या राऊंड नंतर. आता सांगतो तुम्हाला, तुम्ही BMS private साठी वेट करत आहात तर तुमचे चान्सेस कधी आहेत? 320 ते 360, किती? 320 ते 360च्या आतले जे विद्यार्थी आहेत ना त्यांचे चान्सेस तिसऱ्या राऊंड नंतर आहेत, थर्ड राऊंड नंतर. आता स्टे असेल किंवा फोर्थ राऊंड असेल ते आपल्याला काउन्सिलिंगच्या पुढच्या भागात समजेल, पण तिसऱ्या राऊंड नंतरच तुमचे चान्सेस आहेत 360, 320 ते 360च्या आतल्या विद्यार्थ्यांचे. ठीक आहे, तुमच्या ह्याच्यावरती डिपेंडिंग आहे. आलं लक्षात? आता सहावं पहा, 320 ते 350च्या आतले जे विद्यार्थी आहेत BMS साठी वेट करणारे काउन्सिलिंग थ्रू, ज्या विद्यार्थ्यांना ऐकू नाही पाहिजे, फक्त काउन्सिलिंग थ्रू लागत आहे, त्या विद्यार्थ्यांना आहे ना वेट करावं लागेल तुमच्या रिस्कवरती, तुमच्या रिस्कवरती वेट करावं लागेल. रिस्क घेतला तर तुमचे चान्सेस आहेत पण लागण्याचे. रिझन काय आहे तुम्हाला पुढे सांगतो मी तुम्हाला, रिझन काय आहे, तुमचे चान्सेस काय आहेत लागण्याचे. ठीक आहे, तुम्ही रिस्क घेताल तर तुमचे चान्सेस आहेत, पण बॅकअपला काहीतरी ठेवा, बॅकअपला काहीतरी ठेवा, एक तर रिपीट ठेवा, नाहीतर दुसरा कोणता तर कोर्स ठेवा, नाहीतर आपले आपले कोणते ते मॅनेजमेंटची सीट बुक करून ठेवा. कर्नाटक असेल, भोपाळ असेल किंवा महाराष्ट्र असेल, आलं लक्षात? तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल. त्यानंतर गाईज पुढची नोटा, BMS third round, BMS third राऊंडचा cut off काय होणार आहे माहिती आहे का? BMS साठी थर्ड राऊंडचा कट ऑफ आहे ना 4 ते 15 मार्कांनी मायनस होणार. 4 ते 15 मार्कांनी मायनस होणार. एकदमच 12 झालेला आहे. कॅटेगरी वाईज आपण सांगू, जस्ट मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला 4 ते 15 मार्कांनी मायनस होणार असं लाईकली 5, 6, 7, 8 असं. हा, 4 ते 15 मार्काच्या मायनस होणार थर्ड राऊंडला. ते देखील सांगतो रिझन काय आहे. रिझन काय आहे? ऑल इंडिया कोटा 15% जे विद्यार्थी आहेत, ऑल इंडिया कोटा 15% ओनली प्रायव्हेट BMS चे विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी सीट्स कॅन्सल करत आहेत, सीट कॅन्सल करत आहेत. माझ्या माहितीनुसार 7 ते 10 विद्यार्थ्यांचे कॉल झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यांसोबत डिस्कस झालेले आहे. त्यांच्या फॅमिली इश्यूमुळे असेल, नाही तर त्यांचा काही इश्यू असेल, नाही तर त्यांना कॉलेज आवडलं नसेल, यामुळे ते विद्यार्थी सीट सोडत आहेत. त्यांचं डिपॉझिट गेलं तरी ते सीट सोडत आहेत. म्हणजेच लाईकली एक साधारणतः 85% मध्ये जे कॅन्सल झालेल्या सीट्स राहतात, कॅन्सल झालेल्या सीट्स राहतात त्या आहे ना ऑटोमॅटिक 85% मध्ये ट्रान्सफर होणार ऑटोमॅटिक. लाईकली एक साधारणतः 150 ते 200 जागा येऊ शकतात लगेच, 150 ते 200 जागा येऊ शकतात. काही विद्यार्थ्यांनी असंच टाइमपास म्हणून भरलेला आहे, 50,000 गेले तर गेले, त्यांना काय वाटणार नाहीये. पण एक साधारणतः ओव्हरऑल आकडा जर बोलला तर 150 ते 200 सीट्स ह्या कॅन्सल होऊ शकतात फीसमुळे. काही विद्यार्थ्यांना फीस परवडत नाहीये, काही विद्यार्थ्यांना कॉलेज आवडलं नाही, काही जणांना फॅमिलीचा इश्यू आहे. आलं लक्षात? ठीक आहे. त्यामुळे 150 ते 200 जागा 85% मध्ये ट्रान्सफर होणार. ठीक आहे. त्यानंतरचं काय आहे गाईज, ऑल इंडिया कोटा 15% BMS तुम्हाला प्रायव्हेटचं जे कॉलेज भेटलेलं आहे पहिल्या राऊंडला भेटलं असेल तर तुम्ही सीट कॅन्सल करू शकता त्या टायमाला. पण आता रूल काय आहे, जर तुम्ही सीट कॅन्सल केली दुसऱ्या राऊंडला, पहिल्या राऊंडचं कॉलेज जरी भेटलं असेल, आता नो चेंज आला असेल तरी, किंवा तुम्हाला नव्याने सेकंड राऊंडला कॉलेज भेटलं असेल, जर तुम्ही सीट सोडत असाल, तर तुम्हाला आहे ना 50,000चा जो डिपॉझिट आहे तो रद्द होणार, तुम्हाला वापस भेटणार नाहीयेत तुम्हाला. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज भेटला असेल किंवा सेकंड राऊंडला कॉलेज भेटला असेल नव्याने, असे विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे 15%साठी. पण सेकंड राऊंडला तसं नाहीये, तुम्हाला ऍडमिशन घ्यावंच लागेल. नाही घेतलं तर 50,000 जप्त होणार, CET sale खाणार ते पैसे. आलं लक्षात? त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना 15% सीट भेटलेली आहे त्या त्या विद्यार्थ्यांना 1 ते 60च्या आतलं कॉलेज भेटलेलं आहे तर ते घेऊन टाकावे, कुठल्याही प्रकारचं घेऊ नये. कारण की तुम्ही पहा 85%चा खूप कट ऑफ हाय गेलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही ती सीट सोडून रिस्क घेत असाल, 430चा 450चा विद्यार्थ्याला देखील कॉलेज कोणतं भेटणार, 60च्या रँकच्या पुढचे, 60ची रँक आहे आपली, 98 कॉलेज, 98 कॉलेजची रँक आहे आपली, 60च्या जे पुढचे कॉलेज आहेत संभाजीनगर, नाशिक, जे बकवास कॉलेज आहेत ते कॉलेज भेटणार त्यांना, किंवा ॲव्हरेजमध्ये जे तुम्हाला 85% मध्ये कॉलेज भेटलेलं आहे आता, ते ॲव्हरेज मधलं आहे, पण 15% भेटलेलं आहे 1 ते 40च्या रेंजमध्ये, 1 ते 50च्या रेंजमध्ये, म्हणून 15% सीट कोणीही सोडू नका. आलं लक्षात? पहिल्या राऊंडसाठीच होतं. ठीक आहे, 15% क्लिअर झालं. आता मोस्ट आणखीन एक नोट, पुढची एक नोट पहा. BMS other state, BMS other स्टेटची जी काउन्सिलिंग आहे ना गाईज, अदर स्टेट कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल किंवा आपलं भोपाळ असेल, या ठिकाणचे जे काउन्सिलिंग आहे ना ती या महिन्याच्या एंडिंगला 15 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबरच्या आत संपते. 15 ऑक्टोबर ते 3 ऑक्टोबरच्या दिवाळीच्या अगोदर संपते. दिवाळी येण्याच्या अगोदर अदर स्टेटची काउन्सिलिंग संपते. ओके, पण महाराष्ट्राची काउन्सिलिंग कधी संपणार? नोव्हेंबर नाहीतर डिसेंबर, नोव्हेंबर नाहीतर डिसेंबर. त्यामुळे या ठिकाणचे विद्यार्थी मायनस होणार, या ठिकाणचे विद्यार्थी मायनस होणार. ठीक आहे, त्यानंतर सो गाईज किती 300 ते 360, किती 300 ते 360च्या आतले जे विद्यार्थी आहेत, 300 ते 360च्या आतले जे विद्यार्थी आहेत खूप पॅनिक होतात, टेन्शन मध्ये येतात, पॅरेंट्स त्यांना सांगतात अदर स्टेटला घे, महाराष्ट्रात लागणार नाहीये. त्यामुळे 360च्या आतले जे विद्यार्थी, 300 ते 360च्या आतले जे विद्यार्थी आहेत ते अदर स्टेटला ऍडमिशन घेऊन कन्फर्म करतात, अदर स्टेटला ऍडमिशन घेऊन कन्फर्म करतात. त्यामुळे त्यांचं महाराष्ट्रामधलं कॉम्पिटिशन संपतं, महाराष्ट्रामध्ये ते वेटिंग करत नाहीयेत. जे महाराष्ट्रासाठी वेट करतील त्यांचे चान्सेस वाढणार. एक साधारणतः काही 50-60% जरी विद्यार्थी कर्नाटक, भोपाळ आणि ह्याच्या IQ मध्ये गेले तर तुमचे चान्सेस वाढणार ना, तुमचे चान्सेस वाढणार, नवीन कॉलेज पण येणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी वेट करत आहेत त्या विद्यार्थ्यांनी वेट करावं. ठीक आहे, नोट, शेवटची नोट हा, मेन, आता हे मेन आहे, मेन गाईज, मेन जी BMS ची काउन्सिलिंग आहे प्रायव्हेटची, मेन BMS प्रायव्हेटची काउन्सिलिंग जी आहे ती खरी काउन्सिलिंग आहे ना तिसऱ्या राऊंड पासून सुरू होते, तिसऱ्या राऊंड पासून सुरू होते. कारण की या ठिकाणी विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचं पेशन्स राहत नाही. आलं लक्षात? ठीक आहे, समजलं तुम्हाला कट ऑफ. आता आपले नेक्स्ट व्हिडिओ खूप आहेत, आता टाइम मॅनेजमेंटच्या ऍडमिशनमुळे व्हिडिओ अपलोड करायला, व्हिडिओ करायला वेळ जात आहे, त्यामुळे आहे ना व्हिडिओ तुम्हाला लेट भेटत असतील, लेट भेटतील पुढचे. आता तुम्हाला कोणता कोणता शेअर करायचा आहे, MBBS प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा कट ऑफ काय आहे, BDS government, BMS government, पुन्हा BDS private, BHMSचा कट ऑफ, हे जे काही कट ऑफ आहेत तुम्हाला ते वन बाय वन मी शेअर करेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ठीक आहे, आता नेक्स्ट व्हिडिओ कोणता असेल मी नाही सांगू शकत, ते तुम्हाला ऑटोमॅटिकली समजेल. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल, काय विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करू शकतात, कॉल उचलण्यात नाही आला तर. आणि काय इन इमर्जन्सी वगैरे तुम्हाला क्लिअरली विचारायचं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती करा, कॉल मेसेज करा, सर मला कॉल करा, तुमच्याशी बोलायचं आहे, तर मी तुम्हाला कॉल बॅक करेल. काहीच प्रत्येकाचा कॉल उचलणं पॉसिबल नाही आहे, ज्या विद्यार्थ्यांचा कॉल उचलण्यात येईल त्यांना मी बोलेलच, कारण की पूर्णपणे घसा बसून जातो बोलू बोलून. ठीक आहे, आणि काय विचारायचं असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी कमेंटमध्ये आन्सर देईल. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.